नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञान आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच कोकणातील हापूस बागायतदारांचे फोन बऱ्याच दिवसापासून येत होते. मागच्याही वर्षी आले, ह्याही वर्षी आले. ह्या वर्षी मी आणि माझा मित्र नामदेव लहारे यांनी असे वेगवेगळे प्रयोग करून बघितले. आमच्याकडे असणारी हापूसची झाडं आणि त्याला येणारी फळं हे दरवर्षी बाराने पिकायची आणि जेव्हा आम्ही पिकं टाकायचो तेव्हा बऱ्याच फळांमध्ये साकांचं प्रमाण, चिरा गेलेला गर किंवा दह्यासारखं साचलेला मधीचा भाग, काळ्या पडलेला मधीचा भाग किंवा मार लागल्यासारखा व्हाईट कलरचा कोईसारखा कडक भाग आम्हाला भेटायचा. ह्या वर्षी आम्ही नवीन प्रयोग केला. हापूस हा 4 आण्या पिकायला लागला, म्हणजे सुरुवात नुकतीच झाली की आम्ही कच्च्यावरच फळं काढली आणि त्याचे जर आज ह्या वर्षीचे रिझल्ट तुम्ही जर बघितला तर अफलातून रिझल्ट. म्हणजे आत्तापर्यंत आम्हाला पिकायला टाकल्यानंतर बरेच आंबे खराब झालेले आढळायचे. ह्या वेळेस मात्र 4 आणे आंबे तयार झाले असतानाच आम्ही सगळे आंबे काढले, पिकायला टाकले आणि त्याचा रिझल्ट अप्रतिम आहे की त्याच्यामध्ये साकांचं प्रमाण अजिबात आढळलं नाही, नगण्य होतो. हा एखादा कॅरेटमधला एखादा आंबा फक्त साकांचा निघाला जो 12 आणे पिकलेला असायचा. तर हा प्रयोग यशस्वी आहे. नक्की कोकणातील शेतकऱ्यांनी असा प्रयोग करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.